अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी तृप्ती, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. स्वामी कृपेने आपण सर्व आनंदी असाल अशीच मी अपेक्षा करते. आजचा दिवस आपला शुभ जावो, आपल्या सर्व इच्छा मनोकामना लवकरात लवकर पूर्ण हो हीच मी महाराजांचरणी प्रार्थना करते. बघा मंडळी, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे असे म्हणणारे स्वामी समर्थ अगदी आपण मनापासून जर त्यांना हाक दिली तर ते आपल्या हाकेला ओ देत असतात आणि आपले जे प्रश्न आहेत, ज्या समस्या आहेत त्यातून आपली लवकरात लवकर सुटका होत असते. असंच येत्या 31 मार्चला आला आहे स्वामी समर्थांचा प्रगट दिन. अहो मग या स्वामी समर्थांच्या प्रगट दिनाचा जो दिवस आहे हा अतिशय प्रभावी दिवस आहे, आपल्यासाठी पर्वणीच आहे. आहो स्वामी भक्तांनो, तर आपल्याला न चुकता 21 दिवसाची काही प्रभावी सेवा करायची आहे. 21 दिवसाची सेवा जी आहे ती अतिशय सोपी आहे, पण तुम्ही जर ही सेवा अगदी मन लावून आणि अगदी नियम पाळून जर केली तर तुम्हाला निश्चित याची जी प्रचिती आहे ती येणार आहे. कारण स्वामी समर्थ कोणत्या ना कोणत्या रूपात येऊन आपल्याला साक्षात्कार देत असतात. आहो मंडळी, मग 21 दिवसाची जी सेवा आहे ती कशी करायची तेच आज आपण बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा मंडळी, स्वामी समर्थ जे आहेत त्यांचे अनेक भक्त आहेत, अगदी देशात विदेशात सुद्धा त्यांचे भक्त आहेत. अगदी अनेक जण श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप करत असतात आणि त्यांना सुद्धा साक्षात्कार आहेत की मी जर जप केला तर मला प्रसन्न वाटतं किंवा माझं मन जे आहे ते प्रफुल्लित होतं. मी जर घाबरत असेल, मला भीती वाटत असेल तर फक्त श्री स्वामी समर्थ म्हटल्यानंतर मला असा धीर येतो की असं वाटतं साक्षात स्वामी समर्थ माझ्या पाठीशी उभी आहेत. असंच अक्कलकोटमध्ये किंवा जेही भक्त अगदी मनापासून त्यांची पूजा करतात, अर्चा करतात किंवा नामस्मरण करतात ते भक्त सुद्धा सांगतात की आम्ही ज्या रूपामध्ये म्हणजे अगदी विठ्ठलाच्या रूपात जर आम्ही समर्थांना बघण्याचा प्रयत्न केला तर त्या रूपात सुद्धा आम्हाला समर्थांनी दर्शन दिलं आहे अशी प्रचिती आहे. असंच अनेकांना कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये स्वामी समर्थ दर्शन देत असतात आणि आणखी सुद्धा ते म्हणतात हम गये नाही जिंदा आहे. त्यामुळं आपण जर अगदी मनोभावे ही जी 21 दिवसाची सेवा आहे ती जर केली तर याचं निश्चित फळ तुम्हाला लाभणार आहे. आहो मंडळी, ती सेवा कोणती आपण ते बघू. बघा मंडळी, आपल्याला येत्या 11 मार्च ते 31 मार्चपर्यंत सेवा करायची आहे. म्हणजे ही जो सेवेचा कालावधी आहे हा 21 दिवसाचा असणार आहे आणि 21 दिवसाची सेवा काहीही अवघड नाही, काहीही कठीण नाही. आपल्याला न चुकता आता तुमच्या सर्वांकडं स्वामी समर्थांचा फोटो किंवा स्वामी समर्थांची मूर्ती असणार आहे, असेल अतिशय उत्तम. आपल्याला न चुकता रोज स्वामी समर्थांचा जो फोटो आहे त्याला स्वच्छ पुसायचा आहे. तुमच्याकडे हिना अत्तर असेल तर हिना अत्तर सुद्धा त्याला आपल्याला लावायचं आहे. त्यानंतर स्वामी समर्थांची मूर्ती असेल तर आपल्याला ती तामणात ठेवायची आहे. तामणात ठेवल्यानंतर आपल्याला शुद्ध जलाने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर आपल्याला पंचामृत तयार करायचं आहे आणि पंचामृताने महाराजांना रोज रोज करत असाल अतिशय उत्तम, पण या 21 दिवस त्यांना आपल्याला न चुकता पंचामृताने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. हिना अत्तर असेल तर त्यांना हिना अत्तर आपल्याला कापसाने किंवा फुलाने लावायचं आहे. त्यानंतर त्यांना वस्त्र जे आहेत किंवा हार आहेत ते परिधान करायचे आहे आणि न चुकता त्यांना पिवळ्या रंगाचे जे फूल आहे ते अतिशय प्रिय आहे ते सुद्धा अर्पण करायचे आहे. आता सेवा काय करायची? सेवा आपल्या सर्वांकडे स्वामी चरित्र सारामृत असणार आहे. या स्वामी चरित्र सारामृताचे आपल्याला न चुकता रोज एक पूर्ण पाठ करायचा आहे, म्हणजे एक पूर्ण पारायण करायचं आहे. म्हणजे 11 मार्च ते 31 मार्चपर्यंत आपलं न चुकता 21 जे पाठ आहे किंवा 21 जे पारायण आहे ते पूर्ण झालं पाहिजेत, अशी आपली जी सेवा आहे ती करायची आहे. पण मंडळी, तुम्ही जर जॉबला जात असाल किंवा काही कारणानिमित्त तुमच्याकडून हे 21 पाठ होणार नाही तर कमीत कमी तुम्ही 14 किंवा 7 पाठ अवश्य करा. म्हणजे रोज तुम्ही एक 7-7 अध्याय जरी वाचले तरी तुमच्याकडून एक 7 पाठ किंवा ते पूर्ण होणार आहेत. आता शक्यच नाही, वेळच भेटत नाही, मग काय करावं? मग तुम्ही रोज 2-2 अध्याय घेऊ शकतात, जसं तुम्हाला शक्य होईल तसं तुम्ही करू शकतात. पण जसंही शक्य असेल तसं करा, पण न चुकता करा, कारण ही सेवा अतिशय प्रभावी आहे. याचे तुम्हाला निश्चित आणि अतिशय प्रभावी फळ भेटणार आहे. घरामध्ये व्यसनी आहेत, पती ऐकत नाही, पत्नी चिडचिड करते, मुलं अतिशय हट्टी झाले आहे, मुलांचा अभ्यासात लक्ष लागत नाही, त्यामुळे तुम्हाला ही अतिशय प्रभावी 21 दिवसाची सेवा समर्थ महाराजांची करायची आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे घरात पतीला व्यसन आहेत, सुटत नाही, मुलं हट्टी आहेत, ऐकत नाही, त्यासाठी पण अतिशय प्रभावी सेवा म्हणजे आपल्याला एका तांब्याच्या ग्लासमध्ये पाणी घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला अगरबत्ती लावायची आहे. अगरबत्ती ही पाण्याच्या थोडंसं जवळ लावायची आहे, कारण ज्या आजकालच्या ज्या अगरबत्ती आहेत ह्या केमिकलयुक्त आहेत, केमिकल आहे, त्यामुळे त्यातले जे रक्ष आहेत ते अगदी थोडीशी किंचित आपल्याला त्या पाण्यात पडेल याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. त्यानंतर देवाजवळ बसून आपल्याला तारक मंत्र म्हणायचा आहे. तारक मंत्र अतिशय प्रभावी आहे. आता तारक मंत्र तर म्हणायचा, पण किती वेळेस म्हणायचा? तर तुम्हाला तारक मंत्र जो आहे तो तुम्हाला 11 वेळेस म्हणायचा आहे. 11 वेळेस म्हणून तुम्हाला तुमचे जे पाणी तुम्ही ठेवलं आहे किंवा जी रक्षा आहे ती त्यात थोडीशी पाण्यात मिक्स करायची आहे आणि घरातल्या सगळ्यांना तुम्हाला ते तारक मंत्राचं जे पाणी आहे ते द्यायचं आहे. अशाने घरात कितीही आजारपण असू द्या, कटकट असू द्या, चिडचिड असू द्या, मुलं ऐकत नाही, पती ऐकत नाही, या सगळ्या समस्यातून तुमची सुटका होणार आहे. त्यामुळे हा सुद्धा अतिशय प्रभावी उपाय आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अतिशय प्रभावी अशी मान्यता आहे किंवा असं म्हणतात की ज्या घरामध्ये एक जरी व्यक्ती नामस्मरण करतं तर त्या व्यक्तीमुळे अनेक जण घरातले तारले जातात. तारले जातात म्हणजे त्यांना काहीही होत नाही. त्यामुळं आपल्याला रोज तुम्ही स्वामी समर्थ महाराजांचा जप करत असाल अतिशय उत्तम, पण शक्य असेल तर तुम्ही 11 मार्च ते 31 मार्चपर्यंत न चुकता रोज 11 माळी किंवा 5 माळी तुम्हाला जप करायचा आहे. याने सुद्धा तुमची जी चिडचिड आहे, त्यासोबत तुम्हाला ताण आहे, टेन्शन आहे, हे सुद्धा कमी होणार आहे. त्यामुळे तुम्हाला न चुकता रोज म्हणजे 11 मार्च ते 31 मार्चपर्यंत 5 माळी 11 माळी तुम्हाला जप करायचा आहे. नसेल शक्य तर तुम्ही एक माळ जी आहे ती जप करायचा आहे. आता तो मंत्र कोणता? तो षडाक्षरी मंत्र म्हणजे श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. या या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. आता काही नियम आहेत का? आम्ही जे स्वामी चरित्र सारामृताचं पाठ करणार आहोत, तारक मंत्राचं पठण करणार आहोत किंवा जप करणार आहोत, मग काही नियम आहेत का? हो मंडळी, नियम तर असणारच आहे. बघा, तुम्ही स्वामी चरित्र सारामृताचा पाठ करणार आहात, मग त्यासोबत संकल्प आलाच. संकल्प आपल्याला करावाच लागणार आहे, कारण संकल्पयुक्त केलेली सेवा कधीही वाया जात नाही आणि तुमची जी इच्छा आहे ती इच्छा शीघ्रात शीघ्र म्हणजे लवकरात लवकर पूर्ण होत असते. मग तुम्हाला एक तामण घ्यायचं आहे, देवाजवळ बसायचं आहे, खाली बसण्यासाठी आसन घ्यायचं आहे, देवाजवळ बसायचं आहे, देवाजवळ तेलाचा दिवा, तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे. त्यानंतर देवाजवळ बसून आपल्याला देवाला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. स्वतःच्या कपाळी सुद्धा कुंकू लावून घ्यायचं आहे, हळद लावून घ्यायची आहे. पुरुष असेल तर कुंकू लावा आणि महिला असेल तर तिने कुंकू आणि हळद लावून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला उजव्या हातामध्ये पाणी घ्यायचं आहे पळीने. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला फूल, गंध, अक्षदा टाकायचे आहे आणि त्यानंतर स्वतःचं नाव, पुरुष असेल तर पुरुषांनी पुरुषाचं नाव घ्या, महिला असेल तर महिलांनी महिलांचं नाव घ्या. त्यानंतर स्वतःचं नाव, पतीचं नाव, त्यानंतर आडनाव आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं तुमचं जे गोत्र आहे ते गोत्र तुम्हाला म्हणायचं आहे. त्यानंतर तुम्ही काय तुमची जी इच्छा आहे त्या कोणत्या इच्छेसाठी तुम्ही स्वामी चरित्र सारामृताचं पठण करणार आहात किंवा जी सेवा आहे 11 मार्च ते 31 मार्च कोणती सेवा करणार आहात आणि ती कशासाठी करणार आहात, तुम्हाला याचं उच्चारण करायचं आहे. आणि त्यानंतर परत ती पूर्ण सांगितलेली इच्छा पूर्ण सांगायची आहे आणि त्यानंतर परत हातावर पळीने पाणी घ्यायचं आहे आणि सगळं आपल्याला तांबडा सोडून द्यायचं आहे, हात स्वच्छ पुसून घ्यायचे आहे, परत स्वामी महाराजांना नमस्कार करायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला ती सेवा सुरू करायची आहे. आता सेवा करणार आहात मग केव्हा करायची, केव्हाही करू शकतो का? नाही. सेवाचं फळ लाभण्यासाठी तुम्हाला त्याच वेळेला ती सेवा करावी लागणार आहेत. आता आपण जेवण करताना रोज एकाच वेळेला करतो, आपण कोणत्या वेळेला जेवण करतो का? नाही. अवेळी झाल्यानंतर आपल्याला त्याचा त्रास होतो किंवा ॲसिडिटी होते. तसंच आपण जी सेवा करणार आहात त्या सेवेला तुम्हाला जर तुम्ही सकाळी पहिल्या दिवशी सेवा केली तर दुसऱ्या दिवशी तुम्ही त्याच वेळेला सेवा करा. दुपारी केली दुपारी करा, संध्याकाळी केली संध्याकाळी करा. पण मंडळी, तुम्ही जर दुपारी सेवा करणार असाल म्हणजे तुम्ही जर स्वामी चरित्र सारामृताचं पठण दुपारी करणार असाल तर तुम्हाला 12 ते 12:30 हा वेळ सोडून द्यावा लागणार आहे, कारण हा वेळ श्री दत्त महाराजांचा भिक्षेचा वेळ आहे. त्यावेळेस आपण कोणताही स्वामी चरित्र सारामृत किंवा गुरुचरित्राचं पारायण किंवा दत्त महाराजांची जी सेवा आहे ती करत नसतो. त्यासोबतच सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तारक मंत्राचं जे पाणी आहे तुम्ही जर रोज संध्याकाळी केलं, आता संध्याकाळी का करावं, घरातले जे पती आहेत, मुलं आहेत ते संध्याकाळी घरी येतात, त्यामुळे तारक मंत्राचा जो आपल्याला पठण आहे ते 11 वेळेस करायचं आहे आणि त्यामुळे ते पतीच्या मुलांच्या कानावर पडणार आहे आणि आपण जे अभिमंत्रित पाणी करणार आहोत ते पाणी आपल्याला लगेचच्या लगेच त्यांना देता येईल. त्यामुळे तुम्ही रोज 6:30 नंतर न चुकता हा उपाय केला त्याचं निश्चित फळ भेटणार आहे. आता जप तुम्हाला जेव्हाही वेळ असेल तुम्ही त्या वेळेला जप करू शकता. आता काही नियम आहेत का किंवा जे खाण्याचे नियम आहेत, अन्न कोणतं खावं, काय खावं याचे नियम आहेत का? हो मंडळी, तुम्ही जर स्वतः ही सेवा करणार असाल तर चुकूनही मांसाहार करू नका, मद्यपान करू नका. 21 दिवस तुम्हाला ही जे नियम आहेत, हा नियम तुम्हाला पाळायचा आहे. अन्न तुम्ही काही खाऊ शकता, शक्य असेल तर कांदा लसूण वर्ज्य करा, पण नसेल शक्य होत तर खाऊ शकतात. सगळ्यात महत्त्वाचं ब्रह्मचर्य पाळायचं का? हो, ब्रह्मचर्य पाळायचं आहे, शक्य असेल तर पाळा, तसं काहीही नियम नाही. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पर अन्न खाऊ नका. कुणाकुणाला सवय असते की आज माझ्या मैत्रिणी पोहे केले किंवा मित्रांनी काही केलं, मी त्याच्या घरी खायला चाललो, तर चुकून खाऊ नका. तुम्ही ही जी सेवा आहे ती अगदी मनोभावे करणार आहात आणि करताना तुम्ही कुणाच्याही घरी जाऊन ते खात असाल तर तुम्ही केलेली सर्व सेवा त्यांना लागू पडत असते. मग आपण विचार करतो की मी समर्थांची एवढी सगळी सेवा केली, समर्थांनी मला का काही दिलं नाही, माझं काय चुकलं, मग ह्या जगात देव आहे का, असे आपण अनेक प्रश्न आपल्याला पडत असतात. मग त्यासाठी तुम्हाला न चुकता कुणाच्याही घरी जे परन्न आहे ते खायचं नाही. त्यासोबत ज्या दिवशी म्हणजे 31 मार्चला त्या दिवशी आपल्याला मूर्ती असेल तर मूर्तीवर अभिषेक करा, आपल्याकडे फोटो असेल तर फोटो स्वच्छ पुसून घ्या. त्यांना तुमच्याकडे हार आणणं शक्य असेल तर पिवळ्या रंगाची जी फुलं आहे त्याचा हार तुम्ही त्यांना घालू शकतात, पिवळे वस्त्र आहे ते त्यांना तुम्ही अर्पण करू शकतात. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला महाराजांना त्या दिवशी नैवेद्य आरती करायची आहे. मग आता त्यांचा आवडतीचा जो नैवेद्य आहे तो कोणता, तर त्यांना तुम्ही या दिवशी बेसनाचे लाडू, त्यासोबत महाराजांना पुरणपोळी अतिशय प्रिय आहे आणि पुरणपोळीपेक्षा पण त्यांना कांद्याची भजी जी आहे ती अतिशय प्रिय आहे. मग तुम्ही या दिवशी त्यांना कांद्याची भजी, पुरणपोळी आणि बेसनाचे लाडू जे आहे तुमच्याकडून जेही शक्य होईल तो नैवेद्य तुम्ही अगदी मनोभावे अर्पण करायचा आहे. तुम्ही जर तो मनोभावे अर्पण केला तर महाराज न चुकता तो तुमचा नैवेद्य ग्रहण करणार आहेत. त्यामुळे त्यांना नैवेद्य झाल्यानंतर आपल्याला आरती करायची आहे आणि सगळ्यांना आरती देऊन प्रसाद द्यायचा आहे. तुमच्याकडून शक्य असेल त्या दिवशी जितका जप होईल तितका जप करा, अन्नदान करा. अशी ही जी 21 दिवसाची सेवा ही आपल्याला करायची आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. परत भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.